नमस्कार. नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे गणितातला राक्षस. ह्याच्यासाठी. ऐक ना ग आई, सांगू तुला किती, गणितातल्या त्या राक्षसाची मला ग बसली भीती. म्हणशी तूही गणित तुझे नाही तितके बरे, कोण ग मज शिकवी आता तुझ्यासारखे प्रेम भरे. नको वाटते मजती शाळा, वाटे नकोसा फळा तो काळा, बागुल बुवा तो गणिताचा, रोज आवळी माझा गळा. नको तो तास गणिताचा, नको ती अवघड समीकरणे, नको ते बोलण्या पाढे, उभे राहणे लाजीरवाणे. मला ग आवडे विज्ञान मराठी, इतिहासही मज आवडे भारी. नाव काढता मात्र गणिताचे अंगात माझ्या कापरे भरी. अवघड काही नाही त्यात, अवघड काही नाही त्यात, करती उपदेश मला ग सगळे. अवघड काही नाही त्यात, करती उपदेश मला ग सगळे. सॉरी, आज माझं नको वाटत, सॉरी. अवघड काही नाही त्यात, करती उपदेश मला ग सगळे. सोडवत मात्र कुणीच नाही माझ्या शंकांचे ते दाट जाळे. मलाही आवडते ग शाळा, मलाही अभ्यासाची गोडी. मलाही आवडते ग शाळा, मलाही अभ्यासाची गोळी. काय करू पण गणिताशी माझी कशी कळेना जमेना जोडी. वाटे मलाही गणितात मी अव्वल होऊन जावे. वाटे मलाही गणितात मी अव्वल होऊन जावे. पटापटा सोडवून गणिते वर्गात भाव खाऊन जावे. ऐटीमध्ये उभे राहूनी धडाधडा मी पाढे म्हणावे. माझ्या हुशारीचे कौतुक करण्या शब्दही त्यांना अपुरे पडावे. उतरेल का ग सत्यात माझे स्वप्न हे खरे खुरे. शिकवेल का मज समजावून कुणी गणितातले ते धागे दोरे. घडले जर का असेच सारे आई ग किती होईल बरे. घडले जर का असेच सारे आई ग किती होईल बरे. गणितातल्या त्या राक्षसाची मग मला ग कशाला भीती उरे. गणितातल्या त्या राक्षसाची मग मला ग कशाला भीती उरे. धन्यवाद.